प्रादुर्भाव करणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय व संत श्रेष्ठ तुकोबाराय, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत हिंदवी स्वराज्याला तोरण बांधणारे आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करते, मानाचा मुजरा करते. हाच तो जाणता राजा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर एक सोनेरी पहाट झाली. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला आला. तुमच्या तुमच्या मर्द रक्ताच्या चिकांड्याकरिता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवबाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. अत्यंत लहान वयाचे असताना शिवराय व त्यांच्या सवंगड्यांनी रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. येथे स्वराज्य स्थापन व्हावे अशी श्रींची इच्छा आहे. भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो स्वराज्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. जिजाऊंच्या स्वप्नानं नवे आकाश खुले केले, एका पाठोपाठ एक बडे किल्ले जिंकले. शत्रूवर मात करत स्वराज्य विस्तारत होते. जणू त्याचे जीवन घोड्यावर स्वार, घोड्याच्या टापाबरोबर पुढे जात होते. असं असतानाच एक दिवस एक दिवस अफजल खानाच्या रूपाने भले मोठे संकट स्वराज्याकडे काळ्या कुट्ट ढगाप्रमाणे चाल करून आले. भली मोठी तोफ आणि हत्तीचे बळ घेऊन वाटेत भेटेल त्याला चिरडीत देवळे उद्ध्वस्त करीत आया बहिणींची अब्रू लुटली आणि अफजल खानाची सेना निघाली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. राजाची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, काही दिवसासाठी आपण अज्ञानसरी निघून जा. अफजल खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या पुढे आपलं टिकाव लागणं अवघड आहे. हे ऐकल्यावर मासाहेब म्हणाला, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर तो अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा होता. गनिमाला कसा ठेचावा डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झागला सांगावा, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा अफजल खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची. अफजल खान धूर्त होता, आपला घात करेल हे माहीत असूनही शिवराय त्याच्या भेटीसाठी सज्ज झाले. अंगात चिलखत, डोईवर जिरेटोप, कमरेत बिचवा आणि हातात वाघनखे घालून ते त्यांना भेटायला निघाले. अफजल खानाच्या भेटीसाठी नक्षीदार शामियाना उभारला होता. सय्यद बंडांच्या संगतीने खान डुलत आला, शिवबांच्या संगतीला जीवा म्हणाला. राजाला पाहून खान म्हणाला, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हात हात राव सागर, शिवरायांना मिठी देत मिठीत घेत अफजल खानाने तलो तलवारीने वार करतात शिवराय अंगातल्या चिलखतामुळे बचावले. ते मोठ्या शिताफीने खानाचा पुतळा बाहेर काढून स्वराज्यावरचे काळे कुट्ट संकट परतून लावले. पितृ ना करे नादान, पितृ ना करे नादान, यह शिव का अखाड़ा है, जिसने कई पल में अफजल को उखाड़ा है, अफजल को उखाड़ा है. एक आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक आणि एका नव्या युगाचा निर्माता असे सर्व पैलू शिवरायांमध्ये होते. हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा आठवते शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. असा हा जाणता राजा, जिजाऊचा छावा, रयतेचा राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर विसावला. रयते पायी तो जन्मभर झिजला, रयते पायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी बसला, गडकोटी बसला. मानवतेच्या या झऱ्यापुढे, मानवतेच्या या झऱ्यापुढे काळेही झिजला, काळेही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला. आता जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, अंधार होत चाललाय आता मात्र एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय आता मात्र एक दिवा पाहिजे, चिडलेल्या मावळ्यांचा थवा हवा, हर हर महादेवची यादही पाहिजे आणि या राजाला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. बोला जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.